जिल्हा परिषद शाळा अनेक ग्रामस्थ, पाल्य आणि या ठिकाणी मध्ये सर स्वतः आहेत. तर या शाळेचं गुणवत्ता दर्जा पाहता अनेक पाठीमागील अनेक परीक्षा एक्झाममध्ये आपले कोठे खुर्द शाळेचे विद्यार्थी चमकलेले देखील आहेत. तर आपल्याबरोबर अशाच प्रकारे अनेक सरांचं या ठिकाणी आत्ताच म्हणजे स्वागतसुद्धा ग्रामस्थांच्या, कोठे खुर्द ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलं. आपल्या या कोठे खुर्द गावचे सरपंच सन्माननीय दगडूशेठ ढोकरे आहेत. तर काय सांगाल दगडू नाना, आपण या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहात?
आता आपण जर इथून पाठीमागची पार्श्वभूमी बघितली तर आपल्याकडं फार दुर्मिळ इमारती नव्हत्या, पण आपण ग्रामस्थ, मुंबईकर, पुणेकर मंडळीच्या सहकार्यानं आपण ही फार मोठी वास्तू निर्माण केली. आणि या वास्तूचं आकर्षण म्हटलं तर हा आपण बाजूचा जो निसर्ग पाहतो हा निसर्ग आणि याचं फार मोठं श्रेय आपले आपण जशी जोडगोळी म्हणतो, हे मधे सर आणि मते सर यांच्या परिश्रमानं इथं अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात आणि यामुळे आपल्या शाळेचा नावलौकिक झाला. आणि या नावलौकिक झाल्यामुळे हे आजचं उदाहरण आपले खैरे सर आणि खैरे मॅडम यांच्या विद्यार्थी आज आपल्या शाळेमध्ये शिकत आहे. म्हणजे आज पालकांचं लक्ष आपल्या शाळेकडे लागावं अशी आपली एक कर्तबगारी तयार झालेली आहे. आणि जरूर कोणाला ॲडमिशन वगैरे करायचं असतील तर या शाळेत संपर्क साधून आपल्या शाळेत आपण ॲडमिशन करून घेऊ.
कोठे खुर्द शाळेबद्दल, जिल्हा परिषद शाळेबद्दल आपण सुद्धा बाहेरील गावचे एक पालक आहात. आपल्याला काय वाटतं की बाबा या शाळेचा निकाल कसा आहे आणि शिक्षक वर्गवृंद कसे आहेत?
शाळेची एकंदरीत प्रगती पाहता अकोले आहे, आम्ही अकोले तालुक्यातले, परंतु प्रत्यक्ष तिथं चास तिथं राहतोय आम्ही. प्रत्यक्षात पाहिलं असताना अकोले आणि संगमनेर विचार करता एकदम आदर्श शाळा आहे ही. इमारत चांगली आहे, नुसतं इमारत चांगली आहे तर तिथले शिक्षक आहे हे बारीक सारीक लक्ष देतात, घरच्या स्वतःच्या मुलांसारखं त्यांना प्रेम देतात. दररोज साधारणपणे मधे सर आणि मते सर हे फार परिश्रम घेतात.
धन्यवाद.
साधारणपणे मी विचार केला तर त्यांचा दररोज प्रत्येक विद्यार्थ्यावर 25 ते 30 रुपये दररोजचा खर्च आहे. त्यामुळे इथं स्वतःहून खर्च करून दक्षता घेतात आणि परिश्रम करतात.
धन्यवाद. अशा पालकांच्या बाहेरील देखील प्रतिक्रिया या ठिकाणी उमटताना दिसत आहेत. तर आपण सुद्धा कोठे खुर्द ग्रामस्थ, अनेक गावातील पाल्य असतील किंवा शेजारच्या गावचे सुद्धा असतील, आपण एक आवाहन करत आहोत की जून 15 तारखेला आपली शाळा या ठिकाणी ओपन होत आहे, उघडणार आहे. तरी ज्या ज्या कुणाला ॲडमिशन या कोठे खुर्द जिल्हा परिषद शाळेमध्ये घ्यायचे असतील तर नक्कीच आमचे उपसरपंच असतील किंवा कोणी मान्यवर असतील किंवा स्वतःमध्ये सर असतील यांना संपर्क साधावा. धन्यवाद.